नमस्कार. तर सगळ्या बायकांना एकच कॉमन पडणारा प्रश्न म्हणजे रोजच्या जेवणासाठी काय बनवायचं, नाश्त्यासाठी काय बनवायचं, दुपारच्या जेवणासाठी काय बनवायचं, रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत, कारण पूर्ण आठवडाभराचा चार्ट या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यात नाश्त्याच्या रेसिपीज आहेत, दुपारी जेवणाच्या रेसिपीज आहेत आणि रात्रीच्या जेवणाच्या रेसिपीज आहेत. तसेच या व्हिडिओच्या सुरुवातीला मी किचनची कामं खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होण्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत. पूर्वतयारी आठवडाभराची कशी करून ठेवायची कामं सोपी होण्यासाठी हे सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघूया आठवडाभराची पूर्वतयारी कशी करायची. तर लसूण सोलून छोट्या बरणीमध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आठवडाभरासाठी. सकाळी जी भाजी बनवायची आहे ती निवडून स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवायची. मटकीला मोड आणून फ्रीजमध्ये डब्यामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या स्टोअर करून ठेवायचं. पोहे उपमा बनवण्यासाठी शेंगदाणे लागतात तर ते भाजून साल काढून दोन भाग करून बरणीमध्ये भरून ठेवायचं. भाजीसाठी शेंगदाणे कूट करून ठेवायचं. मुलांच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी शेंगदाणा लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, नाचणीचे लाडू, चिवडा असे स्नॅक्सचे पदार्थ बनवून ठेवायचे. थालीपीठ भाजणी एकदाच दहा पंधरा दिवसासाठी बनवून ठेवायची. तर चॅनेलवर मी ड्रायफ्रूटचे लाडू, चिवडा असे स्नॅक्सचे पदार्थसुद्धा दाखवलेले आहेत, तर तो तुम्ही बघू शकता. तर आता बघूया सोमवारसाठी तुम्ही काय रेसिपीज बनवू शकता. तर नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे बनवू शकता, कारण रविवारी ऑफिसला शाळेला सुट्टी असल्यामुळं सोमवारी कामांना उशीर होतो, तर झटपट होणारे पोहे बनवू शकता. दुपारच्या जेवणासाठी तुम्ही चपाती, मेथीची सुकी भाजी, भात वरण हे बनवू शकता, कारण रविवारी भाजीपाला आणल्यामुळं पालेभाज्या जास्त दिवस राहत नाहीत, त्यामुळे जी कोणती पालेभाजी तुम्ही आणली असेल ती सोमवारी किंवा मंगळवारी बनवू शकता. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही भाकरी, बेसन, मटकीची पातळ भाजी, शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी किंवा जी कोणती पातळ भाजी आवडत असेल ती बनवू शकता, कारण की भाकरीबरोबर चुरून खायला एखादी पातळ भाजी छान लागते. तर आता बघूया मंगळवारसाठी तुम्ही काय बनवू शकता. तर मंगळवारसाठी नाश्त्याला तुम्ही शिरा, उपमा बनवू शकता. दुपारच्या जेवणामध्ये चपाती, भरलेली भेंडी, भरलेली शिमला मिरची, कोशिंबीर, तिखट वरण भात हे बनवू शकता किंवा जी कोणती तुमच्याकडे भाजी आवडत असेल ती बनवू शकता. रात्रीच्या जेवणामध्ये वरणफळं, कडबोळी, मसाला खिचडी, दलिया खिचडी हे बनवू शकता. तसेच बुधवारसाठी तुम्ही नाश्त्यामध्ये शेवयाचा उपमा, बेसन चिला, ढोकळा हे बनवा. दुपारच्या जेवणासाठी चपाती, बटाट्याची सुकी भाजी, चवळीची उसळ, गवारीच्या शेंगाची भाजी, दही भात, गाजर काकडी सॅलड बनवू शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये धपाटे, भाकरी, सुकी मसूर डाळ, कढी हे बनवू शकता. आता बघूया गुरुवारमध्ये तुम्ही काय बनवू शकता. तर गुरुवारी बऱ्यापैकी उपवास असतात, तर साबुदाणा खिचडी, दही बनवू शकता नाश्त्यासाठी. दुपारच्या जेवणामध्ये चपाती, शिमला मिरचीची सुकी भाजी, मटकीची उसळ, डाळ भात किंवा एखादी खीर गोडाचा प्रकार म्हणून बनवू शकता. रात्रीच्या जेवणामध्ये कढी, खिचडी, कांदा भजी हे बनवू शकता. आणि शुक्रवारसाठी तुम्ही नाश्त्यामध्ये थालीपीठ, मिक्स पिठाची धिरडी, सँडविच हे बनवू शकता. दुपारच्या जेवणासाठी भाकरी किंवा चपाती, भरलेली कारली, भोपळ्याची भाजी, कोशिंबीर हे बनवा. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही भाकरी, मटकीची पातळ भाजी, बटाट्याची रस्सा भाजी हे बनवू शकता. आणि शनिवारी तुम्ही नाश्त्यामध्ये सुशेला, गोड शेवया किंवा जी कोणती फळं तुमच्याकडे अवेलेबल असतील त्याचा शेक बनवू शकता. दुपारच्या जेवणामध्ये चपाती, दोडक्याची भाजी, भात, डाळ पालक, सॅलड हे बनवू शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये पराठ्याचे प्रकार बनवा. कोणताही पराठा जो कोणता तुमच्याकडे आवडतो, आलू, मेथी, कोबी हे बनवू शकता. आणि रविवारी सुट्टीचा दिवस असतो, अगदी आरामात कामं चालतात, वेळही भरपूर असतो, म्हणून मग डोसा, इडली, आप्पे, आंबोळी, ब्रेड ऑमलेट नॉनव्हेज खात असतील तर ते बनवा. साबुदाणा वडा हे नाश्त्याला बनवू शकता. दुपारच्या जेवणामध्ये पुरी भाजी, पावभाजी, व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज खात असतील तर नॉनव्हेज बनवा. आणि मुलांची फरमाईश चालते, सुट्टी म्हटलं की वेगळं काहीतरी बनव, तर चायनीज बनवू शकता. आणि रविवारच्या सुट्टी स्पेशल पदार्थ बनवल्यामुळं दुपारचं जेवण फुल झालेलं असतं, तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही हलकंसं एखादं सूप बनवू शकता, डाळ भात बनवू शकता किंवा कढी भात बनवू शकता. रोज दुपारचं जेवण झाल्यानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर थोडासा गुळाचा खडा खाल्ला किंवा बडीशोप खाल्ली तर जेवण पचन व्हायला मदत होते. हा चार्ट मी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आठवडाभराचा चार्ट तयार झालेला आहे.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.